सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर हा कालावधी सेवा पंधरवडा म्हणून महसूल विभाग राबविणार असल्याची माहिती माळशिरस तालुक्याच्या प्रांताधिकारी विजया पांगरकर यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिली आहे.
सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर हा कालावधी सेवा पंधरवडा म्हणून महसूल विभाग राबवणार असल्याची माहिती माळशिरस तालुक्याच्या प्रांताधिकारी विजया पांगरकर यांनी पत्रकार परिषदेत दिली. या कालावधीत महसूलचे सर्व अधिकारी शिवार फेरी काढून प्रत्यक्ष शिव व पाणंद रस्त्यांची पाहणी करणार आहेत. या रस्त्यावरील अतिक्रमणे तडजोडीने सामंजस्याने काढून रस्त्यांना नंबर देऊन सीमांकन करून रस्ते वहिवाटीसाठी मोकळे करण्यात येणार आहेत. सर्वांसाठी घर योजनेतून घरकुल वाटप, घरकुलासाठी शासकीय जागेचे वाटप, ज्या लोकांची जमीन घ्यायची तयारी आहे अशांसाठी खरेदी खत, बक्षीसपत्र करण्यासाठी मदत केली जाणार आहे. चावडीतील ग्रामसभेत सातबारा वाचन करून मयतांच्या नोंदी हटवून नवीन वारसाच्या नोंदी लावणे, फेरफारच्या नोंदींच्या मंजुरीची गती वाढवणे ही कामे केली जाणार आहेत. माळशिरस तालुक्यामध्ये असणाऱ्या शासकीय जमिनीची माहिती घेऊन ब्लड बँकेचे डिजिटलायझेशन करणे, येत्या तीस तारखेला व्हीजेएनटीसाठी दाखले वाटप शिबिर घेणे व प्रलंबित दाखल्यांचे वाटप करणे, एकट्या राहणाऱ्या महिला, तृतीयपंथी यांना शासकीय योजनांचा लाभ देणे, आत्महत्याग्रस्त शेतकरी यांच्या कुटुंबियांची भेट घेऊन त्यांना शासकीय योजनांचा लाभ देणे, आयुष्मान भारत कॅम्प राबवला जाणार आहे. ज्यांनी विविध दाखल्यांसाठी अर्ज केले आहेत अशा लोकांचा थेट व्हॉट्सअपवरती तातडीने दाखले देणे अशी कामे केली जाणार आहेत. सध्या तहसीलदार यांच्याकडे प्रलंबित अशा एकशे अडतीस रस्ता केसेस सुरू आहेत. सुरू असलेल्या रस्ता अदालतीमध्ये तडजोडीने या केसेस निकाली काढल्या जाणार आहेत. तरी नागरिकांनी या पंधरवड्यात शासकीय सेवांचा लाभ घ्यावा असे आवाहन करण्यात आले आहे.
गांधी जयंती आहे. तर राष्ट्रनेता ते राष्ट्रपिता सेवा पंधरवडा सप्ताह आपल्या सेवा पंधरवडा आपल्याकडे राबवण्यात येणार आहे आणि त्याच्या बाबतीतला एक शासन निर्णय सुद्धा आता नुकताच काढण्यात आलेला आहे. या सेवा पंधरवड्याला आपल्याकडे सतरा तारखेपासून सुरुवात होईल, पण त्याचा एक त्या सेवा पंधरवड्यामध्ये जी कामं करायची आहे, तीन टप्प्यामध्ये कामं करायची आहेत, त्यातल्या पहिल्या टप्प्याचं कामकाज आज आपल्याकडे सुरू झालेलं आहे. सतरा सप्टेंबर ते बावीस सप्टेंबर हा त्याचा पहिला टप्पा आहे आणि पहिल्या टप्प्यात आपण शिवरस्ते, पाणंद रस्ते या रस्त्यांचं कामकाज करणार आहोत. त्याचं काम आपल्याकडे आजपासून सुरू झालेलं आहे. त्याच्या पाठीमागची संकल्पना अशी आहे की शेतकऱ्यांच्या अत्यंत जिव्हाळ्याचा विषय असतो रस्त्यांचा आणि शेतीपर्यंत जाणारे रस्ते आता जागेच्या किमती वाढायला लागल्यापासून रस्ते अडवले जातात किंवा अडथळा निर्माण केला जातो, रस्ते बंद केले जातात आणि शेतकऱ्याला किंवा तुकड्यांनी खरेदी होतीये, त्यामुळे आता शेतकऱ्यांना रस्त्याची अडचण निर्माण होते. ज्याच्यामध्ये अतिक्रमित रस्ते आहेत, लोकांच्या वहिवाटीखालचे पाणंद रस्ते असतील, शिवरस्ते असतील, हे अतिक्रमित रस्त्यांच्या त्यांना अतिक्रमण मुक्त करण्याची एक मोहीम आपण हाती घेणार आहोत. आता आपल्याला माहिती असेल की गेल्या काही दिवसा काही महिन्यांमध्ये तहसील लेव्हलला तहसीलदार आणि त्यांचे तीन नायब तहसीलदार असं चौघं रस्ता केसेस चालवत आहेत. तहसीलदार साहेब आपल्याला त्याची माहिती देतील. खूप मोठ्या प्रमाणावर आपण रस्त्यांचा प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर अशा सगळ्या रस्त्यांचा आपण जिओ टॅगिंग करणार आहे. आम्ही तर ते आजपासूनच करायला सांगितलं. ज्या ज्या रस्त्यांना आता आपली लोकं भेटी देतील ते आज त्याचं जिओ टॅगिंग करतील, त्याची गुगल इमेज घेतील आणि यातले अतिक्रमण रस्ते हे निश्चित होतील आणि पुढच्या टप्प्यामध्ये, शेवटच्या टप्प्यामध्ये आम्ही त्याची अतिक्रमणं दूर, लोकसहभागातनं अतिक्रमणं दूर करण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर अशा पद्धतीनं ही नाविन्यपूर्ण वेगवेगळी कामं माननीय जिल्हाधिकारी महोदयांच्या मार्गदर्शनाखाली आपल्या तालुक्यात राबवणार आहोत. याच्याशिवाय आम्ही तालुका म्हणून काही गोष्टींचा विचार केला तर तालुका म्हणून काही नाविन्यपूर्ण योजना आम्ही राबवतो आहोत, ज्याच्यामध्ये आपल्याला माहिती असेल की तहसीलदार साहेबांकडे जवळजवळ एक सव्वाशे एकशे अडतीस रस्ता केसेस चालू आहेत.
यावेळी तहसीलदार सुरेश शेजूळ हे उपस्थित होते.